NASHIK road परिसरातील फर्नांडिसवाडी या ठिकाणी दिनांक 9 जुलै रोजी झालेल्या जुन्या वादातून दोन सराईत टोळ्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली असून हवेत 15 ते 20 राऊंड गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या टोळी युद्धामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. रात्री उशिरा फर्नांडिसवाडी या ठिकाणी वेद आणि जॉनवाल गँग समोरासमोर आल्या. त्यांच्यातील जुना वाद इतका विकोपाला गेला की दोनही गटांनी एकमेकांच्या दिशेने हवेत अंधाधुंद गोळीबार केला. अनेक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास 15 ते 20 राऊंड फायर करण्यात आले. घटनास्थळावरून पोलिसांनी तपासणी केली असता गोळीबाराच्या 8 राऊंड फायर केलेल्या रिकाम्या काडतुसांचे अवशेष सापडले आहेत. या घटनेतील विशेष बाब म्हणजे एका गटाकडून कोर्टात बाजू मांडणाऱ्या महिला वकिलाच्या घरावर देखील दगडफेक करण्यात आली, तसेच काचेच्या बाटल्या फेकण्यात आल्या. त्यामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणल्यानंतर पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतले. एकूणच वर्चस्वाच्या वादातून हे गँगवॉर भडकल्याचे स्पष्ट झाले. NASHIK रोड सारख्या निवासी भागात टोळी युद्ध भडकणे आणि थेट गोळीबारापर्यंत प्रकरण जाणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण करणारे आहे. या टोळी युद्धाला थांबवून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करणे हे NASHIK पोलिसांसमोर प्रमुख कार्य आहे.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल 112 वरती एक कॉल आला की फर्नांडिसवाडी आणि दोन गटामध्ये भांडणं आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत PSI Sonawane आणि DB staff घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय करण्याचं कारण?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते.
मॅडम, किती राऊंड फायर झाले, किती लोकांना ताब्यात घेतले?
सुरुवातीला 5 राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या 3 संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.
NTV news Marathi, Nashik.